नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहताय की आज आपली पेरूची खुरपणी चालू आहे आणि मागच्याच एक 8-10 दिवसापूर्वी आपण पेरूचा शेंडा खोडलेला आहे मित्रांनो आणि काही काळ्या लागल्या होत्या त्या पण खोडल्या. आता आपला पेरूमध्ये जे कांदा पीक होतं तर ते कांदा पीक काढून झालं आहे आपल्याला. तर आपल्या 400 झाडं होते पेरूचे, त्याच्यामध्ये आपला कांदा काढला आहे मित्रांनो. तर झाडं बरे आहेत का मित्रांनो, कमेंट करून सांगा. 5 महिन्याची झाडं झालीत मित्रांनो. आता कांद्यामुळं काय झाडांवर एवढं लक्ष गेलं नाही, पण आता आपण प्रॉपर पेरूवरच लक्ष केंद्रित करणार आहोत. त्यांना वरचे खतं डोस आपण देणार आहोत आणि एकाही झाडाची मर नाही मित्रांनो. झाडं एकदम फ्रेश आहेत, टवटवीत आहेत आणि विशेष म्हणजे एकदम काळे म्हणजे डार्क पान आहे, म्हणजे पिवळं झाडं अजिबात नाही, एक सुद्धा नाही, निमेटोड पण नाही मित्रांनो. तर आपण जर झाडांना काय अजून मार्गदर्शन करायचे असेल झाडाबद्दल तर आपण कमेंटमध्ये सुचवू शकता. तर 5 महिने झाडं कसं वाटले मित्रांनो? आहेत काही जरा बारीक मोठे आहेत, पण आता फक्त आणि फक्त पेरूवरच लक्ष राहणार आहे आपलं. कांद्याचे एक पीक निघून गेलं, त्याच्यामुळं पेरूकडे थोडंसं दुर्लक्ष झालं, पण आता तसं होणार नाही. तर चला तर मग आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.